परंपरा असते लग्नामध्ये पण मला वधूवरांच्या बालकांचं अभिनंदन करायचं किंवा हे मान सन्मान सोय पण सोडून सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये ते सहभागी होत आहेत गेले पंचवीस वर्षांनी सातत्याने हा संबोधी अकादमीचा उपक्रम सुरू आहे समाजाचा त्याला पाठिंबा आहे आपण सगळे पत्रकार बंधू जाणता की आम्ही समाजातल्या कुठल्याही माणसाकडून एक रुपयाचा निधी घेत नाही किंवा वधूवराच्या नोंदणी फी सुद्धा घेत नाही आणि अशा पद्धतीने आपण सगळा सामूहिक हा सोहळा साजरा करत असतो आणि प्रचंड संख्येने समाजाचा त्याला प्रतिसाद आहे आणि भविष्यातही या सोहळ्यामध्ये वाढ व्हावी मी आजच्या आपल्या पत्रकार बंधूच्या माध्यमातून शासनाला नम्र विनंती करू इच्छितो की आपण शासन निर्णयामध्ये जे लिहिलेलं आहे की बाबा शा लग्नविधीच्या दिवशीच तो वधूवरांना चेक मिळाला पाहिजे पण त्या दिवशी तर ते चेक देतच नाही किमान ते महिने दोन महिन्यामध्ये तरी द्यावा जेणेकरून त्या कुटुंबाला त्याचा आनंद होईल आणि पुढच्या वर्षीही लोक जास्तीत जास्त संख्येने सहभागी होत असतात आंबेडकरी समाजाला गरीब समाजाला ज्यांची ज्यांची आपत नाही ती कुठल्याही जाती धर्माची असो त्यांनी या सगळ्या सामृत्य सोहळ्यामध्ये सहभागी होऊन आपल्या पालकांचे विवाह करावे जेणेकरून आपल्याला लग्नासाठी कर्जबाजारी होण्याची गरज नाही समाजाचा चांगला पत्रकार पाठिंबा आहे परभणी जिल्ह्यातील सगळे माझे पत्रकार बांधवही या सोहळ्याला अत्यंत चांगली पृष्ठ देतात आणि दिवसेदिवस या सोहळ्यामध्ये संख्या वाढत आहे थोडेसे शासनाच्या उदासीन धोरणामुळे ही संख्या कमी होत आहे पण आम्ही संघर्ष करू यांना न्याय मदत मिळवून देऊ त्यासाठी आपल्या समाज बांधवाचा आणि पत्रकार बांधवाचाही पाठिंबा घेऊ आजच्या प्रसंगी ज्यांचा विवाह झालेला आहे त्या सगळ्या वधूवरांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा त्यांच्या भावी आयुष्याचं आनंदाचं जावं सुखाचं जावं अशी मी तथागत आतापर्यंत आज मला वाटतं एक्क्याऐंशी विवाह होते आणि म्हणजे शेवटच्या दिवसापर्यंत आम्ही जरी नोंदणीच्या तारखा वाढवत गेलो पण शेवटच्या दिवशी जरी आले तरी आम्ही त्या सगळ्या लोकांना सामोवून घेतलं आणि आज एक्क्याऐंशी विवाह झाले आणि आजपर्यंत तीन हजारच्या वर या संबोधी अकादमीच्या विवाह सोहळ्यामध्ये विवाह झालेले आहेत